नमस्कार मंडळी, तर आजचा बेत आहे माशांचा. मस्त असा आज बुधवार असल्यामुळे मासे घेऊन आलेले आहे. अशी छोटी सुरमई भेटली आणि मस्त अशी म्हणली घेऊया, कारण मासे बाजारात आज मासेच जास्त नव्हते, त्याच्यामुळे अशी छोटी एक सुरमई भेटली, ती मी घेतली. मोठे असे कापे पण होते पण खूप महाग होते, त्याच्यामुळे मी छोटी सुरमई घेतली आणि बांगडे घेतले. तर बांगडे जास्त घेतले नाही, कारण गरम पण खूप होतो आणि त्याच्यामुळे बांगडे हे गरम असतात, त्याच्यामुळे मी जास्त घेतले नाही. आमटीमध्ये घालण्यासाठी म्हणून घेतलेले आहेत मी. आता ह्याला ना आपण मीठ लावून ठेवायचं आहे. तर मी जाडं मीठ लावलेलं आहे, चांगलं ते मिक्स करून घेतलं त्या मीठ आणि चांगलं खोबरं वगैरे वाटण होईपर्यंत ते चांगलं त्याला व्यवस्थित मीठ लागलं जातं आणि चांगलं त्याचा हिरमूसपणा पण निघून जातो माशांचा. आता नारळ फोडून घेते. तर नारळ बघा मस्त असो मोठं नारळ असा, तर हो आता मी फोडले आणि याचं जो पाणी असा मस्त गोड असं पाणी ते पिणार आहे आणि चांगलं हे खोबरं मी किसून घेणार आहे. तर हे खोबरं मी एक कवट आणि दुसरी कवट जी होती त्यातलं थोडंसं घेतलेलं आहे, कारण माशाच्या कडीला ना खोबरं खूप लागतं, त्यामुळे आमटी पण छान, ती कढी छान होते. आता याच्यामध्ये 4-5 लसूणच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडीशी हळद घातलेली आहे आणि थोडंसं जाडं मीठ. एक कांदा घ्यायचा आहे, उभा चिरून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर वगैरे आत्ता नाही घालायची, कारण त्या मच्छीच्या कडीला तसा कलर येणार नाही, म्हणून नंतर घालायचा आहे. आता मी ही घेतलेली आहे बेडकी मिरची. बेडकी मिरचीने ना कलर खूप छान येतो मच्छीच्या कडीला. तर केलात ना तर अशी फ्रेश कढी करायची, एक नंबर लागते मसाल्यापेक्षा. तर माशांचा मसालासुद्धा भेटतो, पण त्याच्यापेक्षा ही माशाची कढी खूप छान लागते. तर असे 10-15 मी ना बेडकी मिरची घेतले, 2 चमचे मी धने घेतले अख्खे आणि 10-12 त्रिफळा घेतलेले. तर 10-12 त्रिफळा घेऊन जाते, सगळं पाण्यात जरा भिजवायचं. पाहिजे तुम्ही 10-5 मिनटं भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही आहे, पण तुम्हाला जर घाई असेल तर लगेच हे वाटण करून घ्यायचं आहे. तर एकदा भरडून घेते, मग खोबरं घालून हे सगळं जे मी केलेलं आहे ते सगळं एकदा वाटण असं बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची. मच्छीच्या कढीला कधी पण वाटण बारीक पाहिजे, तर मच्छीची कढी खूप छान लागते. त्यातलं 2 चमचे वाटण मी साईडला ठेवते, कारण मला मासे भाजताना त्याला मी लावणार आहे, त्याच्यामुळे मासे भाजताना खूप छान लागतात ते मासे भाजलेले. आता काही काही जण कमेंट करतात की तुम्ही मीठ लावलात, मासे धुतलात की नाही, तर आज तुम्हाला मी धुवूनसुद्धा दाखवते. तर असे मासे हे धुवायचे, असे मी 2-3 वेळा पाण्याने धुतलेले आहेत, पण तुम्हाला दाखवताना मी एकदाच दाखवले, पण मी तुम्हाला सांगते मी 2-3 वेळा हे मासे धुतले, कारण माशांचा जो हिरमूसपणा निघायसाठी मासे 2-3 काय 4-5 वेळा धुतला तरी काही हरकत नाही आहे. तर मासे धुवून घेतलेले, थोडे जे डोक्याचे भाग होते बांगड्याचे ते घेतलेले 2 तुकडे आणि शेपटाचे जे भाग आहेत ते मी भाजायला ठेवले आणि छोटे छोटे सुरमईचे जे तुकडे होते ते मी आमटीत घालणार आहे. जरा डोक्याचा भाग पण होता, हे सगळं आमटीला घालणार आहे आणि अख्खे जे भाग आहेत ते मी भाजायला ठेवलेले. आता काय केलं, गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. मच्छीच्या कढीला तेल पण कमीच वापरायचं, जास्त वापरायचं नाही. थोडंसं तेल वापरायचं, एक छोटासा कांदा वापरायचा आहे बारीक चिरलेला. काय काय जण कमेंट करतात की मच्छीच्या कढीमध्ये कांदा घालतात, घालत नाही, पण घालतात. तुम्ही खरं तर बघा कुठे कुठे तर घालतात, पण काय काय जण कमेंट काहीतरी विचित्रच करतात की मच्छीच्या कढीमध्ये कांदा घालतात नाही, तुम्ही टोमॅटोच का घातला. तर अशी कढी एकदा ना बनवून तरी पहा आणि नंतर कमेंट करा. आणि जर तुम्हाला ती कढी नाही आवडली ना तर मला कमेंट करून सांगा नक्की. तुम्ही करायच्या आधीच तुम्ही कमेंट करतात ना, हे खूप चुकीचं आहे. तर लक्षात ठेवा, पहिल्या आधी करा आणि नंतर कमेंट करा. तर आता मी मस्तपैकी अशी मी कढी जे वाटण होतं थोडंसं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आणि थोडं जेवढं आपल्याला ही कढी किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे, तर मी आता 2 टायमाची कढी करून ठेवते. तर मी चांगलं असं हे पाणी घातले, जास्तही पातळ करायची नाही कढी. आणि उकळल्यानंतर त्याला थोडासा घट्टपणा येतोच. पण मी आज टोमॅटो घातलेला नाही आहे, कांदा मी घालते फोडणीमध्ये, तर मी घातलेला आहे, टोमॅटो घातला नाही ना. तुम्ही म्हणाल आम्ही सोलच घालतो, तर सोलं पण आम्ही घालतो. गेल्या वेळी मी तुम्हाला कढी दाखवली होती कैरीची, कारण आता उन्हाळ्यात कैरी भेटते, तर त्याच्यापासून पण इथे कोकणामध्ये कढी केली जाते माशाची. तुम्ही बघितली नसणार, पण माझ्या बघण्यात तर भरपूर काही आहे की बनवतात. तर आता कोकम घातलेले आहे, मीठ घालायचं चवीनुसार, हिरवी मिरची घातली 2 उभ्या चिरून आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही वाटणात पण घालू शकता, पण रंग नंतर एवढा येत नाही, त्यामुळे मी वरून कोथिंबीर घातलेली आहे. आता ही कढी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आणि याला उकळी यायला द्यायची आहे. तर 5 मिनटं उकळी यायला देते, तोपर्यंत आपण माशांना मसाले लावून घ्यायचे आहे. जे भाजणार आहे त्याला आपण मसाले लावून घेऊया. तर आता मी 2 चमचे मी जे वाटण करून ठेवले ते घातलेलं आहे. आता आपल्याला घालायचं याच्यामध्ये आगळ, ते हे कोकमाचा रस असतो, तर हे मी 2 चमचे घेतलेला आहे. आणि आता हे घालून झालं तर आपल्याला मसाले घालायचे. तर मसाल्यामध्ये मी घातलेला आहे 1 चमचा बेडकी मिरची मसाला, 1 चमचा मी मालवणी मसाला घालणार आहे आणि थोडासा पाव चमचा मी गरम मसाला घालणार आहे. चवीनुसार मीठ, ह्याच्यात मीठ बारीकच घालायचं, जाड घालायचं नाही. थोडीशी हळद घालायची अर्धा चमचा आणि थोडासा म्हणजे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे ती मी करूनच ठेवते, तर मी 1 चमचा छोटा घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मासे घालायचे आहेत आणि ह्या माशांना हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर मासे घालून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पाणी शिंपडायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे चांगला हा मसाला एकत्र त्याला लागला जातो. तर आता मी थोडंसं पाणी शिंपडून हे चांगलं आता मिक्स करून घेते त्याला. आणि हे माशांना व्यवस्थित मसाला लागला की 5 मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आमटीचं आपण बघूया. आमटी पण मस्त अशी उकळी आलेली छानपैकी. आता उकळी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये मासे सोडायचे आहेत, म्हणजे कढीमध्ये मासे घालायचे आहेत आपल्याला. तर जरा चव बघायची, आंबट आहे की नाही, मीठ लागलं आहे की नाही. नसेल तर आंबट कमी असेल तर कोकम घालायचे आहेत, मीठ कमी असेल तर मीठ घालायचं आहे. आता मी ह्याच्यात घालणार आहे मासे. ते मासे सगळे मगाशी धुवून ठेवलेच होते मी, तर ते मी चांगले हा कढीमध्ये घालून घेते. आणि चांगले याला ना आपल्याला जास्त उकळायचं नाही, फक्त 5 मिनटं उकळी द्यायचे, नाहीतर हे मासे मेन होऊ शकतात. तर आता मी घालून एकदा ढवळून घेते ते माशांना. आणि 5 मिनिटांनी गॅस बंद करायचं आहे, कारण ही जी कढी असते ती गरमच असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये चांगलं असं कुक होऊन जातं ते. 5 मिनटं उकळून द्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे. आता मस्त अशी कढी उकळलेली आहे. 5 म्हणजे जास्तीत जास्त 7 मिनटं पकडा. तर कढी करायला मच्छीची जास्त वेळ लागत नाही, कमी जास्त होऊ शकतो. तर आता मी चांगलं बघा हे मसाला पण चांगला आहे, माशांना लागलेला आहे. आता मी काय घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि रवा घेतला. तर रवा जास्त घेतला, तांदळाचं पीठ थोडंसं घेतलेलं आहे. हे मिक्स करायचं, त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. जर याच्यात माशांमध्ये थोडं मीठ कमी असेल तर वरून जरा ह्याला जे वरचं आपण कोटिंग करणार ना त्याला मस्त असं जरा छान क्रिस्पीपणा आणि चव पण बरी लागते. थोडासा मसाला घालायचा, तर बेटकी मिरची मसाला मी घातला अर्धा चमचा. आता ह्या माशांना आपण लावून घ्यायचं आहे. तर जेवढे आपण मासे पहिले तव्यावर सोडताना तेव्हाच आपण रवा लावायचा आहे, सगळ्या माशांना एकदाच रवा लावून ठेवून द्यायचा नाही. तर आता मी थोडे 4-5 जे सोडणार आहे तेलामध्ये तेवढ्या माशांना मी रवा लावून घेतलेला आहे. गॅसवर तवा ठेवला आहे लोखंडी, लोखंडी तव्यावर मासे भाजले की खूप छान लागतात. तर तेल जास्त घालायचं माशांना. आणि मासे जेव्हा आपण तव्यावर जेव्हा सोडत म्हणजे घालतात त्याच्यामध्ये तेव्हा ना तव्यावर ठेवताना ना गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि नंतर थोड्या वेळाने म्हणजे पूर्ण मासे सोडल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. थोडंसं बाजूनी तेल सोडायचं आहे आणि जरा 2-3 मिनटं शेकायला द्यायचं आहे एका बाजूला. एका बाजूनी शेकल्यानंतर पलटी करून घ्यायचं. बघा जरासुद्धा कुस्करवणार, कारण हे फ्रेश मासे आहेत. जर शिळे म्हणजे बर्फातले जे मासे असतात ना ते जर असले ना तर ते जर असं पलटताना थोडासा तरी तुटतात थोडे, पण हे मस्त असे ताजे आहेत मासे. आणि जरा छोटी सुरमई आहे, नेक्स्ट टायमाला मी मोठी सुरमईचे पण तुम्हाला कापे करून दाखवेन. मस्त असे झालेले आहेत मासे भाजून. तर मी असे अलटून पलटून घेतलेले आहेत आणि आता हे मासे खायला रेडी आहेत. तर आता बघा मस्तपैकी अशी म्हणजे सुरमई आणि बांगड्याची कढी मिक्सिंग केलेली आहे. तर तुम्हाला मी एक मस्त अशी ते बघा सुरमईची पण दाखवलेली आहे एक ठेवून अशी कढीचं प्लेटिंग. आणि हे आहेत फ्राय, मस्त असं लिंबू घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, एक नंबर आहे चव आणि फ्रेश असल्यामुळे खूप चव छान आहे.
तर ह्या मस्तपैकी अशा मी तिन्ही रेसिपी म्हणजे तीन म्हणजे दोन रेसिपी तयार केलेल्या आहेत मस्तपैकी. आणि ह्या माशाच्या कढीला जरासुद्धा वेळ लागत नाही, फक्त वाटण आणि फोडणी एवढंच आहे. बाकी मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही, मासे फ्राय करायला पण जास्त वेळ लागत नाही. झटपट होणाऱ्या दोन रेसिपी. चिकन मटनपेक्षा तर मासे झटपट होतात. मासे करताना एकदम पद्धतशीर करायचे, तर माशांना ते चव पण पाहिजे. तर ही माशाची कढी तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मासे फ्राय पण कसे वाटले हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि माझा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणि चला आपण भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.